माझं नाव मंगेश पांडुरंग दळवी. मी मुलुंड, मुंबई येथे राहतो. बऱ्याच दिवसापासून andaman ट्रिप करायची असं मनात होतं, परंतु काही योग मिळत नव्हता. नंतर माझे बरेचसे मित्र, ऑफिसमेट्स वगैरे andamanला बरेचसे जात होते. नंतर मला एक फेसबुकमध्ये एक ॲडव्हर्टाइजमेंट मिळाली किंवा एक माझे मिस्टर ponkshe सर हे माझे मित्र असल्यामुळे त्यांच्या ह्याच्यामध्ये आणि shabdamrut Shri bawaskar यांच्या संस्थेतर्फे मला हे मिळाला आणि त्या त्यांच्यातर्फे मी मला योग आला की andamanला जायचा. आणि मला एवढे आनंद वाटतो की एकदम प्रॉपर संस्थेतर्फे मी इथे andamanला पोचलो. आणि त्याचा योग म्हणजे कसा आहे की ही संस्था विनायक राव सावरकरांबद्दल जे उपक्रम राबवते त्यांच्यातर्फे मला जाण्याचा योग मिळाला, त्यामुळे मला मला भरपूर आनंद वाटला. मी ही टूर साधारणतः सहा ते सहा सात दिवसाची अशी आहे आणि पहिल्या दिवसापासून फुल स्पिरिटमध्ये म्हणजे देशभक्ती संदर्भात भरपूर अनुभव मिळाला. बरीचशी ठिकाणं आम्ही andamanमधली, andaman आणि निकोबारमधली कव्हर केली आहे ट्रिपमध्ये. बरेचसे दिवसभर आम्ही फिरायचो, तिथे बरेचसे अनुभव वगैरे आम्हाला मिळायचे. आणि देशभक्ती संदर्भात जे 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 काही सांगायचे आहे त्या टीमने, त्यांच्या शिलेदारांनी श्री बावीस बाव bawaskar अँड parth सरांनी आणि श्री ponkshe सरांनी त्याच्याबद्दल भरपूर अनुभव सांगितले. आणि फक्त हे सगळे स सेल्युलर जेल वगैरे सगळं आम्हाला ऐकून पूर्वी माहीत होतं. एक्झॅक्टली जे काय आहे ते आम्हाला इथे आल्यावर समजलं आणि जे स प्रात्यक्षिक सर्व दाखवलं गेलं. म्हणजे तिथे जेलची रचना कशी आहे, फाशी कशी दिली जायची, काय काय शिक्षा दिल्या जायच्या, हे सर्व त्यांनी ए टू झेड म्हणजे ते बघितलं ना की म्हणजे तुम्हाला समजेल. हे फक्त ऐकून किंवा वाचून हे फक्त लक्षात येत नाही. आणि जिथे तिथे गेल्यानंतर जे तऱ्हेने आपण चित्र बघतो, ज्या ज्या खुणा ठसा आपल्याला तिथे दिसतात त्याच्यावरून आपल्याला माहीत पडू शकेल त्यांनी आपण कसे स्वातंत्र्य आलो आणि त्यांनी कसे दिवस काढले आणि आपल्याला कसं इथे आणून ठेवलं आहे आणि आपण आपण आता किती सुखी समाधानाने आहे. सेल्युलर जेलची जी रचना जर बघितली आणि ते कसे त्यांना अन्न मिळत होतं, कसे त्यांना ठेवत होते, त्यांना म्हणजे कशी काही शिक्षा होत होती, म्हणजे ते थोड्याशा पाण्यामध्ये थोडंसं त्यांचं जे अन्नाचं भांडं वगैरे जे वापर करण्यात येत होता ते जर बघितलं तर अंगावर काटा राहिल्याशिवाय राहणार नाही, अक्षरशः रडायला येतं. आम्ही सुद्धा इथे अनुभव घेतला आणि प्लस त्यांनी आपल्याला हा एक अनुभव दिला, तुम्ही एखाद्या कोठडीमध्ये फक्त अर्धा तास राहा. आपलं राहण्यापूर्वी आपल्याला माहीत असतं की आपण अर्ध्या तासाने बाहेर येतो म्हणून आपण तिथे राहू शकतो. तरी पण ते अर्ध्या तासात जो एक्सपिरियन्स जो येतो ते आपल्याला म्हणजे खरोखरच सांगण्यासारखं आहे की म्हणजे त्यांनी कसे एवढे वर्ष तिथे कारागृहामध्ये एवढे आपल्या देशभक्तांनी काढली, याच्यापूर्वी आपल्याला कसं स्वातंत्र्यात घेऊन आले, ते खरोखरच हे बघण्यासाठी हे shabdamrut team अगदी एकदम योग्य आहे andamanच्या ॲटलिस्ट ट्रिप ट्रिपसाठी. आणि एकदा अनुभव तुम्ही घ्या सर्वांनी आणि खरोखरच बरं वाटतं. माझी म्हणजे ही ट्रिप एकदम सार्थ झाल्यासारखी वाटली आणि खरोखरच मी माझ्या फॅमिलीसकट अजून एकदा नक्की andamanला येईन. अ, धन्यवाद to Shabdamrut team and Shiledars, Parth Bawaskar, Sharad Ponkshe and all. Thank you.